गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले, त्याचप्रमाणे युवासेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण विभागीय सचिव विकास शेठ गोगावले आणि समस्त गोगावले परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोहिनूर महाडच्या ऑपरेशन सिंदूर देखाव्याला प्रचंड गर्दी. महाड शहरातील एक प्रसिद्ध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणून नावलौकिक असलेल्या कोहिनूर मित्र मंडळाच्या महाडचा राजा या भव्य गणेशाच्या दर्शनासाठी यंदाही गणेश भक्तांची प्रचंड गर्दी उसळलेली आहे. सालाबादप्रमाणे यंदाही मंडळाने आपल्या चलचित्र देखाव्याची यशस्वी परंपरा कायम राखत पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलानं केलेलं ऑपरेशन सिंदूर या ऐतिहासिक मोहिमेवर आधारित देखावा सादर केला. सध्या नुकतेच गौरी गणपतीचं विसर्जन पार पडल्यामुळं आता सार्वजनिक गणेशोत्सव दर्शनासाठी गणेश भक्तांचा ओघ वाढलाय. अंतिम टप्प्यातील गर्दी दिवसेंदिवस वाढतीये. यावेळी मंडळाचे सर्वेसर्वा बिपिन महामुनकर यांनी आपल्याशी संवाद साधून यंदाच्या गणेशोत्सवाबाबत अधिक माहिती दिली.
गेली सव्वीस वर्षापूर्वी या महाडच्या राजाचं आम्ही प्रतिष्ठापना केली आणि त्यानंतर आमच्या एक मंडळाचं उद्दिष्ट होतं की चांगले उंच देखावे आणि चांगली भव्य अशी मूर्ती किती सुबक आणि सुंदर असावी, अशी संकल्पना खऱ्या अर्थानं ह्या आमच्या कोहिनूर मित्र मंडळाची होती. कारण आपल्याला ज्ञात आहे, सव्वीस वर्षापूर्वी अनेक गणेश भक्तांना मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी गणपती बघायला जायला लागत होतं, परंतु आता कोहिनूर मित्र मंडळाने उद्दिष्ट केल्यामुळे आज भव्य देखावे, मग ऐतिहासिक असू दे, पौराणिक असू दे, सामाजिक असू दे, हे सर्व देखावे खऱ्या अर्थानं कोहिनूर मित्र मंडळ गेली सव्वीस वर्षे उभारते. त्यामुळे इथं गणेश भक्तांना आपल्या माहेरातच चांगल्या पद्धतीचे देखावे मिळा बघायला मिळत आहेत. याचा खऱ्या अर्थानं आम्हाला सुद्धा आनंद होतोय, कारण एवढी सुबक मूर्ती चांदा ते बांदा म्हणजे पनवेल ते अगदी शेवटचं सावंतवाडी ते टोक गोव्यापर्यंत टोकापर्यंत एवढी मोठी मूर्ती आणि सुबक मूर्ती ही फक्त कोहिनूर मित्र मंडळाची आहे आणि याचा खऱ्या अर्थानं सार्थ अभिमान आहे. यावर्षी आम्ही जो देखावा सादर केलाय तो ऑपरेशन सिंदूर, खऱ्या अर्थानं देशभक्तीचा देखावा हा सर्वसामान्यांनी बघावा म्हणून आज कोहिनूर मित्र मंडळाने इथं देशभक्तीचा देखावा साजरा सादर केलेला आहे. तसं पाहिलं तर कोहिनूर मित्र मंडळाची एक ख्याती आहे की ज्या दिवशी गणेश चतुर्थी, ज्या दिवशी खऱ्या अर्थानं हे देव बसतात आमचे गणपती बाप्पा, म्हणजे पहिल्या दिवसापासून कोहिनूर मित्र मंडळाचा हा देखावा सुरू होतो. हा खऱ्या अर्थानं रेकॉर्ड आहे आजपर्यंत. हाकेला धावणारे नवसाला पावणारा आमच्या ह्या बाप्पाची ख्याती असल्यामुळे अनेक लोक इथं येऊन नवस बोलून जातात आणि बाप्पा निश्चितपणे त्यांच्या हाकेला जातो. आमचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने इथे काम करत आहेत की ही सेवा करण्याचं काम कसं असतं आणि कुठलाही आमचा कार्यकर्ता हा निःशुल्क काम करतोय, अगदी मनापासून करतोय, अहोरात्र झटतोय, त्यामुळे आज आम्हाला हे वैभव प्राप्त झालेलं आहे.
Ganpati Bappa, Mangal Murti.
To be here to enjoy the Ganesh festival. Thank you very much.
तुम्ही पाहत आहात Vista news Marathi.